पकड़ के तो हमें एक सीट मिलनी चाहिए, ऐसे हमारी बात हुई है। वो बोले ठीक है, आपका कहना सही है, लेकिन उसके बाद कल उनका हमें मैसेज आया कि हम इंडिपेंडेंट चार्ज जैसा हमारे शिंदे साहब की पार्टी को दिया है वैसा एक मेंबर लेना चाहते हैं। तो आप सभी को पता है, पूरे देश को पता है, प्रफुल्ल पटेल साहब उन्होंने कैबिनेट मिनिस्टर के नाते बहुत दफ़ा सेंट्रल में काम किया है और कैबिनेट मिनिस्टर होते हुए फिर इंडिपेंडेंट चार्ज लेना हमें ठीक नहीं लगा। इसलिए हमने बताया कि हम रुकने के लिए कुछ दिन के लिए तैयार है, लेकिन हमें कैबिनेट मिनिस्टरशिप चाहिए। तो ये सुनने के बाद वो बोले ठीक है, और फिर उन्होंने जो ऑफ़र की थी इंडिपेंडेंट चार्ज की, वो हमने नकार दी। ऐसा जो भी कल से बात हुई उसके बारे में ये सब हुआ है। और आज अभी 7:15 को मेरे ख्याल से सबको ओथ सेरेमनी के लिए बुलाया है, इसमें हम भी जा रहे हैं एज अ NDA K member के नाते।
दादा, मराठीमध्ये.
लोकसभेचा निकाल ज्यावेळेस लागला, लोकसभेचा निकाल लागल्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की NDAची लगेचच मीटिंग बोलवलेली होती. म्हणजे 4ला निकाल लागत होता आणि 5ला बैठक बोलवली. मला काही 5ला लगेच जाता आलं नाही. मी आमच्या पार्टीचे प्रफुल्लभाई आणि सुनील तटकरे साहेबांना सांगितलं की आपण दोघंजण त्या मीटिंगला जावा, मी पुढच्या मीटिंगला मग आपण सगळेच जाऊ. आणि त्या प्रकारे हे दोघं मीटिंगला गेले होते. त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू हे NDAचे मूळ सगळेच घटक पक्ष आहेत, परंतु त्यांची स्ट्रेंथ जास्त असल्यामुळं त्यांच्या दोघांच्या म्हणण्याला एक महत्त्व तिथं प्राप्त झालेलं होतं. आणि त्याच्या आधी मीडियामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या येत होत्या, आपण पण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि त्यावेळेस स्वतः चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी सांगितलं की ताबडतोब दिवस आता तुम्ही पुढं ढकलू नका, ताबडतोब NDAची बैठक घ्या. NDAच्या बैठकीमध्ये NDAचे प्रमुख या नात्याने NDA दल के नेता ह्या नात्याने आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची निवड करू आणि ती निवड करून त्याच्याकरता सगळ्याच NDAच्या प्रमुखांना बोलवा, सगळ्या लोकसभा नवनिर्वाचित सदस्यांना बोलवा, राज्यसभेच्या सदस्यांना बोलवा आणि तशा प्रकारची लगेचच मीटिंग माझ्या माहितीप्रमाणे 7 तारखेला झाली. 7 तारखेच्या बैठकीमध्ये आम्ही सगळेजण आलेलो होतो. तिथं 11 वाजता बैठक सुरू झाली, जवळपास 2 वाजेपर्यंत बैठक चाललेली होती. प्राईम मिनिस्टर स्वतः 12 वाजता आले आणि त्याच्यानंतर आम्ही सगळे प्रमुख NDAचे घटक हे नड्डाजी, राजनाथ सिंग, चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार आणि अमित भाई असे सगळेच मिळून राष्ट्रपती महोदयांच्याकडे गेलो. राष्ट्रपती महोदयांनी पण आम्हाला वेळ दिलेली होती. तिथं आम्ही सगळ्या NDAच्या घटक पक्षांचं पत्र सादर केलं. त्याच वेळेस सगळ्या राज्यसभा आणि लोकसभेच्या सन्माननीय सदस्यांनी NDAच्या सही करून पाठिंबा देखील तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करण्याच्या करता दिला.